ती नेहमी म्हणायची, मी असं काही काम करीन की लोकांच्या लक्षात राहील. ती अमर झाली. ब्रेन डेड सॉफ्टवेअर इंजिनियर नॅन्सीने नऊ जणांना नवे जीवन दिले. ब्रेन डेड झालेल्या बत्तीस वर्षीय सॉफ्टवेअर इंजिनियर नॅन्सी शर्मामुळे नऊ जणांना नवजीवन मिळाले आहे. नॅन्सीला ब्रेन डेड घोषित केल्यावर तिचे वडील अशोक शर्मा यांनी आपल्या मुलीचे अवयव दान करण्याचा निर्णय घेतला. नॅन्सीचे हृदय, किडनी, डोळे आणि यकृताचे नऊ जणांवर प्रत्यारोपण करण्यात आले. नॅन्सीचा भाऊ डॉक्टर सौरभ शर्मा यांनी सांगितले की त्याची बहीण तिच्या वडिलांना भेटण्यासाठी अंबाला येथे गेली होती. तिथे तिला थोडा त्रास झाला. नॅन्सीला खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. नॅन्सी ब्रेन डेड झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. यानंतर नॅन्सीला पीजीआय चंदीगडमध्ये नेण्यात आले. तेथेही बरेच दिवस उपचार चालू होते. डॉक्टरांनी नॅन्सीच्या जगण्याची आशा नसल्याचे सांगितले. मात्र ब्रेन डेड होऊनही त्यांचे उर्वरित अवयव कार्यरत होते. त्यांचे उर्वरित अवयव दान केल्यास अनेकांना नवजीवन मिळू शकते, असे डॉक्टरांनी सांगितले. ती नेहमी म्हणायची, मी असं काही काम करीन की लोकांच्या लक्षात राहील. आणि अखेर तसेच झाले. नॅन्सीचे हृदय एका तेरा वर्षाच्या मुलीवर ट्रान्सप्लांट करण्यात आले. दोन जणांना किडनी देण्यात आली. यकृताचे चार भागही चार जणांना दान करण्यात आले. दोन जणांना पुन्हा दृष्टी मिळाली. यापूर्वी क्वचितच कोणी इतके अवयव दान केले असतील. यामध्ये डॉक्टरांचे योगदानही वाखण्याजोगे होते. मुलीच्या जाण्याचं दुःख घरच्यांना कायमच असेल, पण तिचं हृदय आजही धडधडतंय आणि डोळे आजही जगाकडे बघत आहेत. ही एकच गोष्ट त्यांना दिलासा देणारी आहे. मरावे परी अवयवरूपी उरावे, हा असा सकारात्मक निर्णय घेणाऱ्या नॅन्सीच्या कुटुंबियांना सलाम. कविता कशी वाचली नक्कीच कळवावे आणि अशाच प्रकारच्या कथेसाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. भेटूया एक नवीन महत्त्वपूर्ण कथेसोबत. धन्यवाद.